सध्या आम्ही दहा विभागात, आमच्या महाराष्ट्रात दहा विभागात मेळावे घेतले आहे. संताजी धनाजींना पुरस्कारित करू आणि यासोबत कर्जमाफी आणि दिव्यांगाच्या सहा हजार रुपये महिन्यासाठी आणि अधिक दोन मागण्यासाठी आम्ही जे लढाई सुरू केली. चौदा तारखेला संभाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी आम्ही सगळ्या मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान करणार आहोत. रक्तदान करून रक्तयज्ञ देऊन रक्तदानातून त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. आम्हाला रक्त सांडवायची वेळ येऊ नका देऊ. आम्ही रक्तदान करून आमची ही मागणी पूर्ण केली आणि त्यांच्या वचननाम्यात आहे. ते कोरा कोरा म्हणणारे बोला बोला म्हणतोय आम्ही, बोला बोला त्यांना बोलते करण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतोय आहे. चौदा तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्याच मंत्र्यांच्या घरासमोर आम्ही रक्तदान करून एक अनोखा आंदोलन आम्ही छेडतो आहे कर्जमाफीसाठी. आणि तिथून जर सरकारला जाग आला नाही तर Nagpur ला तारीख निश्चित केली नाही, पण Nagpur ला आम्ही आंदोलन एक ते दीड लाख लोक जाऊन किमान तीन हजार सभा आम्ही घेणार आहोत. मी स्वतः इतक्या सभा घेऊन जनजागृती करू आणि मग Nagpur ला मात्र आम्ही शेवटचं आणि निर्णायक आंदोलन करू.
सातबारा कोरा झाला पाहिजे, इतर कोणत्या मागण्या?
आता त्यांनी सांगितलं होतं का प्रत्येक M A M S P नंतर वीस टक्के अनुदान देणार. आता एम एस पीला वीस टक्के अनुदान अजूनही सरकारने दिलं नाही. म्हणजे तुम्हाला सोयाबीनला दोन हजार द्यावं लागेल, कापसाला दोन हजार द्यावं लागेल, तुरीला पण दीड हजार द्यावं लागेल, ऊस उत्पादक शेतकऱ्याला द्यावं लागेल. तुम्ही त्यांच्या संकल्प आणि वचननाम्यामध्ये बोललेले आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना एस जी एस टी जे काही परतावा येणार आहे ते सहा हजार रुपये वेगळे देणार असं त्यांनी म्हटलं. मी म्हटलं नाही, त्यांनी जे म्हटलं तेच आम्हाला पाहिजे आहे. पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एस मध्ये व्हावे, नाहीतर आंध्राच्या धर्तीवर दहा हजार रुपये एकरी रोख सरकार शेतकऱ्याला द्यावं, दोन पैकी एक काहीतरी सुरू करावं आणि घरकुलाचा निधी समानतेने वाटप करावं. शहरात अडीच लाख दिल्या जातं आणि गावात मात्र सव्वा लाख दिल्या जातं. हे होता कामाने या सगळ्यासाठी आम्ही आंदोलन.
अपंगाचा पगार संदर्भात
अपंगाचे सहा हजार रुपये मानधन इतर राज्यामध्ये चार हजार आहे आणि आपल्याच राज्यात फक्त पंधराशे आहे आणि ते सहा हजार करावं अशी आमची मागणी.
Nagpur ला मुख्यमंत्र्यांना घेराव घालणार आहे, घेराव घालणार आहे.
एकतर आम्ही किमान पन्नास हजार रक्तदाते तिथे घेऊन जाणार, एक दिवस पूर्ण रक्तदान करू आणि दुसऱ्या दिवशी रक्तदानाने आंदोलन झालं नाही तर मग पुढची लढाई लढू करू.
पहलगाममध्ये जी घटना घडलेली आहे, पहलगाममध्ये जी घटना घडलेली
मला वाटते अतिशय दुर्दैवी आहे आणि इतकं मजबूत सरकार असताना आम्हाला गॅरंटी होती की किमान या बाबतीत तरी तीनशे सत्तर सारखी कलम हटवल्या गेली आणि अशानंतर काश्मीरला ज्या पद्धतीनं आम्ही पाहिजे सुरक्षा द्यायला पाहिजे होती किंवा जी व्यवस्था ठेवायला पाहिजे ते ठेव ठेवल्या न गेल्यामुळं पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतं आणि मग अशा दहशतवादाचा खरं तर खरा खात्मा झाला पाहिजे, त्याचा आम्ही निषेधही करतो आहे आणि सरकारनं परिपूर्ण पद्धतीने उतरणं गरजेचं आहे. एका इकडे हिंदुत्व बटेंगे तो कटेंगे असं म्हणून मतं घ्यायचे आणि तुमच्या सरकारच्या अध्याखाली आम्ही पाहतो इथं हिंदूची कत्तल होत असेल तर आता कोणाला हे म्हणावं, हे तो सेफ होय म्हणणाऱ्या सरकारमध्येच इथं माणसं सेफ नाही, मारल्या जातं, याचं दुर्दैव आहे.
पर्यटकांना टार्गेट केले गेले आणि धर्म विचारून हमला झाला.
मग आपली सरकार हिंदुत्ववाद्यांचंच आहे, एवढी हिंमत होते कशी? काय कुठे गेली तुमची सुरक्षा? अमित शहा सारखा एक केंद्रीय गृहमंत्री अतिशय मजबूत असा बलाढ्य काय म्हणते गृहमंत्री असताना जर अशी अवस्था होत असेल, पर्यटकांना मारल्या जात असेल तर किमान दोन दिवसासाठी तरी राजीनामा दिला पाहिजे ना गृहमंत्र्यांनी.
सुरक्षा यंत्रणेचं अपयश आहे.
अपयशच आहे. एवढे मोठे पर्यटक तिथे जात आहे, तिची व्यवस्था होत नसेल आणि दीन दयाळ्या मारल्या जात असेल आणि आमचे गृहमंत्री मात्र पद घेऊन तिथे भूमिका निभावत असेल तर अर्थ काय?
पाकिस्तान घुसखोर पाहतात आहे, कुठेतरी आता आक्रमक भूमिका भारताने घेतली पाहिजे, जसं प्रत्युत्तर दिलं पाहिजे.
माझं असं म्हणणं का म्हणणं का जो जो भारतावर कोणी असो, पाकिस्तान असो, चीन असो का अमेरिका असो, देश महत्वाचा आहे आणि याच्यावर कोणी वाकडा नजर करून पाहत असेल तर त्याची वाकडी नजर मी पाहतोय जमिनीसहित हद्दपार करणं गरजेचं. ज्या धर्तीवर उभा असेल त्या धर्तीसहित खतम केलं पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.